नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, उच्च न्यायालयाने एक परिपत्रक जारी केलेलं आहे, सूचना दिलेली आहे, ती आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओला. तर सूचना अशी आहे मित्रांनो, याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखक ग्रेड 3, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जाहिरात दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 5, 7, 8, 12 आणि 14 फेब्रुवारी 2024 रोजी लघुलेखक ग्रेड 3 वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदाच्यासाठी स्क्रीनिंग चाचणी घेण्यात आली होती. तर आपल्यापैकी बऱ्याच मुलांची स्क्रीनिंग टेस्ट झाली असेल. तर सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका आणि हरकती फॉर्म उमेदवाराच्या लॉग इनमध्ये म्हणजे आपल्या लॉग इनमध्ये उपलब्ध होणार आहे दिनांक 2/3/2024 ते 4/3/2024 या कालावधीमध्ये. तर आपण आपली उत्तर तालिका आणि उत्तर तालिका पाहायची आहे आणि काय तुमच्या हरकती असतील तर ते फॉर्म आपल्या लॉग इनमध्ये जाऊन पाहायचं आहे आणि ते 2 मार्च 2024 ते म्हणजे उद्यापासून ते 4 मार्च 2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येतील, त्या आपण पाहायचं आहे. सदर उत्तर तालिका प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2/3/2024 सकाळी 8 वाजल्यापासून ते 4 मार्च 2024 रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटा या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नासंबंधी हरकती असतील त्यांच्या हरकतीचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेबलिंक्स ई सोबत इत्यादीसोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहेत. तर वरील विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त इतर कोणत्याही स्वरूपात सादर केलेल्या हरकती कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत, ही महत्त्वाची सूचना आहे, वाचून घ्या मित्रांनो. वर नमूद केलेल्या कालावधीत उमेदवारांच्या लॉग इनद्वारे प्राप्त झालेल्या आक्षेपांचाच विचार केला जाईल. म्हणजे आपल्या 2 मार्च ते 4 मार्च या कालावधीमध्ये काय हरकत असतील तर ते त्याच कालावधीतल्या ग्राह्य धरल्या जातील. तर त्याची लिंक मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तीच लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आपल्याला. तर आपण ती त्या उद्या 8 वाजल्यानंतर आपल्या लॉग इनला जाऊन ते पाहायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.